तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी वारस्यावर. तर मित्रांनो, कोकणातल्या सकाळी, सकाळीच्या दिवाळी, दिवाळीच्या सकाळी, कोकणातल्या सकाळी शुभ सकाळ. <laughs> आता झोपेतून उठून आलं ना, <laughs> सगळी सकाळी सकाळच झाली आहे आता नीट नीट. तर आत्ता दिवाळी चालू आहे आणि दिवाळीतली ही सकाळ आहे मस्तपैकी. त्या सकाळच्या तुम्हाला शुभ सकाळ. <laughs> आणि आता बैल घेऊन गेलेत बाबा, त्यांना बोललो मी उठवा म्हणून, उठवली नाही. 6 वाजता जाग आली मला, अजून झोपलेच बोललो मी पण. एक मुरी मारता बोललो, मुरी मारली ह गायब गायब म्हणजे बरोबर आहे, पण उठून पण नाही गेलं ना. थोडं उठले नसते तर पटकन उठला असता मी. आज जायचंच होता गुरांशी, तर जाणार आता 2-1 दिवस, उद्या मुंबईला जाईन. तर मी आज बोललो आज गुरांशी जाऊन येता. गुरा पण झाले तसे मस्तपैकी एकदम गुबगुबीत झाले, चांगली तब्येत बिब्येत झाली आहे गुरांची. लोकांनी भाता बिता कापून ठेवली नाही तिकडे, दाखवतो तुम्हाला मी. थांबा, आज इकडेच दाखवता, वरती शेत नाही करत का, वरती बघायला भेटणार नाही. हे दाखवतो तुम्हाला मी भात कशी कापून ठेवली नाही. हा हे इथे भाता कापून ठेवली नाहीत लोकांनी सगळी. हे आपले सूर्यमामा, चंद्रमामा, आपला चंद्रमामा म्हणतो ना आपण, चंदू मामा, तसं सूर्यमामा म्हणता येणार नाही, पण सूर्योदय झाला आहे मस्तपैकी. आता मी आहे माझ्या मामाच्या गावाला, गांगरेत, चिपळूणमध्ये आपलं छोटंसं गाव आहे गांगरे, तिथे मी आता आहे. आणि बाबा घेऊन गेलेत गुरा शिमक, म्हणजेच जी गावची सीमा असते त्या शिमक गुरा घेऊन गेलेत चरवायला. आणि बरेच लोकांची गुरा असतात असं म्हटलं आहे, पण आता गुरा तर काय ठेवत नाहीत बऱ्याच लोकांची, म्हणजे 2-3 जणांची असले म्हणजे तीच बरी झाली हो. पहिला अख्खा गाव घेऊन जायचं गुरा घेऊन. आता कोणाची गुरा नाही राहिली, सगळी ट्रॅक्टर बिक्टरने नांगरतात, त्यामुळे गुरा काय कोणी ठेवली नाही. आमची तेवढी आहेत 2, बाबा करतात हळूहळू त्यांचं सगळा. म्हणजे आता वाडा झाडायला आहे जाईल शेणबिन काढायला. आणि अशा सकाळी सकाळी मस्तपैकी असं मॉर्निंग वॉक कोणाला नाही आवडणार. ही कोणतरी पोरा आहे काय माहिती. हा व्हिडिओ बनवते बोलला ना, चालू आहे चालू आहे यांचं काहीतरी, काय माहिती. हे पोरांनो कुठे गेली तू, कुठे गेली तू?
बैलाला चारायला घेऊन
चरायला, चरवाय घेऊन.
हा
आमचं बैल आहेत का पुढं?
<laughs> मुंबईची माणसं हो. हा, तर हा सगळा रान झालाय असा. आणि हा गावात आहे ना, तो कुठं आतमध्ये जास्त पहिला गावात भेटायचा नाही गुरांना, कारण का गुरा माप होती ना लोकांची. तर आता एवढ्या रस्त्याला किती गावात आहे बघा, इथंच चरतात गुरा, जास्त लांब जात नाहीत. इथल्या इथं गुरा चरतात, काय कुठे लांब न्यायला नको. लांब कशा न्यायला पाहिजे, आता कोणाची गुरा नाहीत तर काय सगळ्या गावात घरा वाटले पण जन्माचा वाटतो. आणि हा आमचा बाबा, त्याला बोलला सकाळी उठवा, जाऊ दे बोललं चला, सोडून आणलं. आणली इकडं सावकाशाला लागतं तिकडे तिकडं इकडे येताना इकडे मध्ये मध्ये भात असतो ना, तर भातात तोंड बिंड घातली तर मस्तपैकी सकाळचा धुका पडलाय. फ्रेश वाटतो गावाला आल्यावर, किती पण उशिरा झोपलो तरी सकाळी उठतो फ्रेश माणूस. कुठं आतमध्ये गेलेत? इकडे आत कुठे? इकडं ना हाय रस्ता, मला माहिती आहे. मी गेल्या टायमाला आलेला तेव्हा पण पळवली मला चांगली गुरांनी. <laughs> ऐकतात काय? हा बघ इकडं काय भात कापून ठेवलेलं वाटतं. हो बाबा, तरीच बोललो चुकीच्या ठिकाणी आलो. ऐकत नाही मी, ऐकत नाही नुसतं. गेल्या टायमाला इकडं भात कापून झाला होता, या टायमाला सुकलाच नाही. काल पाऊस पडला हो, चायला काय समजतच नाही. पाऊस पडला सगळा वाला झाला भात. तर इथं एक बैल चरतोय. अरे जवळ आला, जवळ आला, जवळ आला. जवळ नाही आला, झूम केलेला मी. <laughs> जवळ आला असता तर थांबला असता काय मी? <laughs> डायरेक्ट ढुंगणाला पाय लावून गायब. <laughs> केवढा मोठा बैल आहे. आणि हे आमची दोन गुरा. तर मध्ये मला लावणीच्या टायमाला भरपूर कमेंट येत होत्या की गुरांची तब्येत एकदम वाचपाटली आहेत, गुरा एकदम बारीक झाले आहेत. तर आता तुम्ही गुरांची तब्येत बघा, 4-5 जणांना असंच एकदम सहज उडवील अशी तब्येत झाली आहे. म्हणजे कशी एकदम हट्टकट्टा झाला आहे. म्हणजे कसं तुम्हाला मी सांगता, तो गुरांची तब्येत पण वातावरणावर असते. आता सगळे एक हिरवागार वातावरण आहे, चांगलं वातावरण आहे, त्यामुळं चांगला चारा चरतात पण गुरा आणि मग चांगली तब्येत पण होते.
त्यामुळं कशी मध्ये उन्हाळ्यात काय सगळा जन्माचा ऊन लागतो आणि सगळीकडं सुका सुका असतो, त्यामुळे गुरा पेंडाच खातात. आता इकडे जेवढं जीवनसत्व जास्त भेटतात ना तेवढा पेंड्यात नाही, म्हणजे तेवढा पेंडा खाऊन त्यांना एवढा भेटत नाही, त्यामुळे ते काय हाडाची काढाच असतात. हा बघा, ह्याच्या पण तसं एकदम ह्याची बॉडी तशी आहे असं वाटतो. आता पण सुकडाच वाटतो तो, एवढा काय हट्टाकट्टा नाही तो, आहे तसंच आहे. हे थोडासा झाला आहे तब्येतीन, पण एवढा काय आहे तसा. कोला बिलावर आला त्याचा. <laughs> कोला कुठला माहिती आहे? त्यामुळे दाखवतो. हा वरती आहे ना, हा बघा, हा त्याला कोला म्हणतात. तो आला कोला बिलावर आला त्याचा जरा. <laughs> तर इकडे जे चरतायत गुरा, तिकडं बाबा दुसऱ्यांच्या गुरांवर लक्ष ठेवून आहेत, कारण का त्यांना माहिती आहे आपली गुरा काय भांडण करणार नाहीत, पण लोकांच्या गुरांचा आपण भरोसा ठेवू शकत नाही, कारण का तिकडे घाटी बैल आहेत, दर्शी बैल आहेत. दर्शी बैल म्हणजे दर्शी जात वेगळी, जशा माणसांची जाती असतात म्हणजे तशा ह्याच्या जाती नाही म्हणत हो, म्हणजे मराठा कुणबी तशा म्हणत नाही, स्वभावाच्या जाती असतात ना माणसांच्या, त्या बेकार. बाकीचं काय माणूस एकच आहे. ह्या बैलांच्या जाती ही दर्शी आहे, हा पण दर्शीच आहे. खाली घाटी आहेत आणि गावठी आणि खिल्लारी पण असतात. खिल्लारी असतात त्या उंच असतात, त्यांची मान मोठी असते. खाली गावठी बैल आहे समोर, हा बघा, हा गावठी आहे, हा गावठी आहे, हा घाटी आहे आणि त्या साईडला पण घाटी आहे. आणि इकडं दुसऱ्या बैलांची आपसात आपसात भांडण झाली. ए इथला गावात मी खाणार, ए नाही मी खाणार, ए तुला समजत नाही काय रे, मी खाणार मी खाणार, अरे मी खाणार बोललो ना. ए हट हट हट, झॉम्बी करतायत. हा बागाडतात काय, म्हणजे फसवतायत, मला फसवतायत. मला वाटला भांडण करतायत, पण हे मस्ती करतायत. नाही तर मी उगाच आपला मधीच बोलले, ह्याचा काय आहे मधीच, आम्ही इथे मस्ती करताव, मस्किरी करताव. तर मला काय माहिती यांची मस्किरी चालू आहे. उद्या भांडण केली तर बाबा बोलतील तू होतास कुठं, हां लोकांचं बैल मी लक्ष ठेवताय, तिकडे लोक तर चांगली चार कापतायत गुरांना आणि तू करतोस काय, हां आलायस तू, आपल्याला काय माहिती आहे भांडण करतात. तर बघा लगेच ह्याचा तोंड त्याच्या बचक, त्याचा तोंड ह्याच्या बचक, बघा केलं निघून. फसवतात गुरा, फसवी आहेत एक नंबरची.
आईला एखादा घाबराई बिबरायचा. हा इकडे गेला, हा इकडे गेला. आपली गुरा तशी नाही, आपली गुरा मस्करी नाही करत, डायरेक्ट मारामारी, डायरेक्ट मारामारी. तो काला आहे ना का आपला काला बैल आहे ना आमचा तो कालू, आणि इकडचा आहे तो पिंट्या. हा नावं सांगायची राहिली. तो काला बैल आहे ना, काला बैल, तो त्याचा शिंग मोडला आहे. म्हणजे काय झालं, एक बैल घुसला होता वाड्यात आणि हा दावणीला होता ना, तेव्हा त्यांनी मारामारी झाली आणि एक शिंग आहे तो मोडला. हा बघा, झूम करतो झूम. एक शिंग आहे ना तो त्याचा मोडला मारामारीत. नाही तर तसं भित्रटच आहे हा, बुजरा आहे बैल. बैल असला तरी पण बुजरा आहे, अंगाला हातबीत लावून देत नाही. त्याला सवय नाही माणसाची जास्त, अंगाला हातबीत लावून देत नाही. तसं आमच्या पिंट्याचा नाही, अंगाला हातबीत लावून देतो आणि मारामारी पण नाही झाली त्याची कधी. झाली आहे पण तो काही शिंगबिंग तोडून नाही घेतला नाही, समोरच्याला लोळवलं नाही, शॅप असा भुसकाड पाडून टाकला समोरच्याचा, असं झालं आहे. आणि कोणतरी आला आहे. तर आमचं कालू बालू चरतायत आणि मी बसला आहे इकडं रस्त्यावरती, बाबा बसलेत आतमध्ये. आणि इकडं आपला छोटी छोटी फुलं दिसत आहेत आपल्याला, तुम्हाला दाखवता कसली फुलं आहेत ती. ऐक काय आहे बघूया. हा आपला लाजाळू आहे, लाजाळू, लाजला. हा झुम्म करता झुम्म, मग लाजाळा, लाजाळू लाजला म्हणजे एकदम भारी नाही. हा, मिटला. दा बघा, हा चिंचेच्या पाण्यासारखा आहे ना, हा मिटला. म्हणजे किती सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे सेन्सिटिव्ह म्हणजे आता मराठीत म्हणायचं तर एकदम सगळे समजतो त्यांना असं. आता म्हणजे काय इंग्लिशमध्ये म्हणतात म्हणून मी बोलला आहे सेन्सिटिव्ह. मराठीत काय मला एवढं आता आठवत नाही. म्हणजे पटकन हालचाल होते, पटकन समजतो त्याला. अशी ती आपली लाजाळूची झाडं आहेत बारीक बारीक बारीक, पण ती बारीक बारीक अशी लाजाळूची झाडं म्हणतो आपण, ते काटा जन्माचे असतात ना आतमध्ये लागतात काटं बारीक बारीक बारीक, जास्त वाढत नाही झाडं, 1 फुटावरती फक्त वाढतात जास्तीत जास्त. हा बघा समोर वाढला, 1 फुटावरती जास्तीत जास्त वाढला, जास्त नाही वाढत. आणि आपल्या काही इकडं कुठली आहेत बाकीची झाडं म्हणायला गेली तर काय, समोर साया आहे, हा इकडं साया आहे, इकडं काजू आहे, आणि हा सगळा साया आहे. साया आणि मला एवढीच माहिती आहे, उगाच आपला मोठ्या पण करत नाही. आणि ही समोर भेंड आहे, भेंड झुम्म करतो झुम्म. हा बघा ही भेंड आहे. हा दिलासारखा पान दिसतोय बघा. दिलासारखं म्हणजे हार्ट, हार्ट म्हणतात ना, हार्ट तसं दिसतंय. ही भेंडीचं झाड आहे हा एवढा. ती आपली खायची भेंडी नाही, ही वेगळी, ही रान भेंडी. आणि इकडं आंबे बिंबेची झाडं आहेत. हा एक सायाचं झाड आहे. आणि आमच्या हे बघा पाखरा मस्त उडाली. हे थवा गेला बघा, पाखरांचा थवा चप्प दिशी गेला. पटकन पटकन कवर केला मी. फक्त आपल्या शाळेत कसा कविता असायचा, पाखरांचा थवा उडतोय बघा कसा, तो आपल्या कोकणात यायला लागेल <laughs> बघायला. मुंबईला पण गावतात, पण ती पाखरं नसतात, ती कावळे असतात सगळे. सगळे कावळे सकाळी शाळा सुटल्यावर कसे निघतात तसे निघतात. <laughs> तर वरती गुरा नाही नेणार, वरती भात आता सुकत घातलेला आहे. आता थोड्या दिवसां होईल तो पण कापू आपला हे होऊन जाईल. आणि इकडे ह्यांची गुरा बघूया आपण आता काय करतायत. यांची गुरा जो लय डेंजरस आहे, डेंजरस आहे. आपल्या आपल्या गुरांची सवय माहिती आहे, मारत बिरत नाही, त्यामुळे जवळ जाऊ शकतो. ह्यांची गुरं मारणार नाही, सरळ लोलवतील, शाप भुसकाळ पडून टाकतील. त्यामुळे आपण काही जवळ जायचं नाही. लांबनं लांबनं आपण शूटिंग करू जराशी. हा बघा, मच्छर चावते जन्माची. कोणतरी आला, कोण रे आला? तो आहे का अंगणवाडीतला दादा आहे कोणतरी. तर आपला गावचा दिनक्रम हा एकच असतो, म्हणजे एकच म्हणजे गावच्या माणसांचा आपल्या. सकाळी उठायचं, गुरांना आणायचं, भात आता कापायचा, भात जाऊन जोडायचा आहे, कापून झालाय. हा आमचा बाबा. या हा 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 कोण कोण काय कोण नाही, मध्ये सांगत होते ना आपला बैल बारीक झालेत ना, दाखवता आपला बैल जाड झाले होता.
कोण?
<laughs> जाड झाले म्हणजे वातावरणाच्या ह्याच्यानुसार तब्येत बदलत असते गुरांची. माणसांची तब्येत बदलते एका महिन्यात, एका दिवसात, तर गुरांची काय तब्येत बदलते. ते गुरं आमची पेंड नाही खात ना, पेंड खात नाही आमची गुरा. नाही तर काय काय म्हणतील पेंड वगैरे घाला गुरांना वगैरे. गुरं नाही खात आमची पेंड. ए नाही खाता, ओ पण नाही खाता, दोघं पण नाही खात पेंड. पेंड नाही खात, आंबवान नाही खात. आंबवान खातात वाटतं, पण काय काय झो मला माहीत नाही, पण पेंड नाही खात एवढं आहे. पेंड खात नाही, मग त्या पेंड खाल्ली नाही गुरांनी कदा त्यांना जीवनसत्व भेटतात जरा, मासतात गुरा. आमची जल्ली खात नाहीत, त्यामुळं कशी ती गवत असला ना, आता गवत आहे, दिवाळीचं सीझन आहे, चांगला आहे, तर मग चरतात चांगली, मग त्यांना चांगली तब्येत होते. नंतर ना वाहतात जरा, वास पडतात, बारीक होतात जरा.
आता चांगलं चरतायत, चरू दे. मध्ये वाघाचा संचार झाला होता, पण ते काय काहीतरी एकदम येड्यागत काहीतरी कुणीतरी काढला होता. चार बिबटं म्हणा अशा रस्त्यावर फिरतात. चार चार बिबटं होतं आणि रस्त्यावर फिरतात, त्यांना काही कामधंदे नाहीत बिबट्यांना. आणि तो गांगरे गावातला व्हिडिओ असा कोणीतरी टाकला नव्हता आणि व्हायरल झाला होता व्हिडिओ. पण हा सगळा फसवा फसवीचा कारभार होता. सगळा AI BI आला आहे, तुम्हाला माहिती आहे. नंतर बातमी आली पालघरवरनं आला आहे. आग लागली तुमच्या तोंडाला. हे याला काय बिबट्यांना काय कामधंदे नाहीत, ते रस्त्यावर आपलं काय मॉर्निंग वॉकला येतील? AIची व्हिडिओ होती. सकाळी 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 कोणीतरी बनवून टाकला. त्याला काय झोपेतनं उठला तर तोंड नाही धुतला आणि त्याने व्हिडिओ बनवून टाकला आणि सगळी फसवा फसवीचे कारभार केला. अशी दंडात्मक कारवाई होईल असं नंतरला बोलले पोलीस. काय काहीतरी आपला व्हिडिओ टाकायची, लोक घाबरतात. आणि मी बोललो आमच्या बिबट्या कधीपासून यायला लागला? म्हणलं पट्ट्यावाला वाघ गावाला फेमस नाही, बिबट्या कधीपासून यायला लागला? बोललो चार बिबट्या अशा रस्त्यावर. तुम्हाला ते व्हिडिओ ना भेटले ना, व्हिडिओ क्लिप होती होय, हाय हाय माझ्याकडे हाय व्हिडिओ क्लिप, पण मी ना ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकता मधीच तुम्हाला दाखवतो कुठली व्हिडिओ क्लिप आहे ती. ऐकलं नाही तर काही काहीतरी जो आपल्या लोकांना टाईमपास नाही तर काहीतरी बनवत राहतात. तर हाय बघा, हे एवढी बिबट्या येतील काय एकसाथ? त्यांची काही मीटिंग आहे काय? हं एवढी कशी रस्त्यावर जमतील? काहीतरी आपला ते AIचा उपयोग करून काहीतरी आपला बनवायचा, टाईमपास करायचा आणि लोकांना घाबरवायचे. तर त्या बाबांची चार कापून झाली तर निघालं घरात. आणि आमचं कालूबालू इथं अजून चरतायत. आणि जसा जसा ऊन अजून वाढल, म्हणजे कसा बैलांची एक तुम्हाला सांगतो एक गोष्ट बैलांची कसा असतो त्यांचा. तर सकाळी आणताव बैल आम्ही आणि जसं जसं ऊन वाढत जातं, म्हणजे जसं जसं जास्त वाजत जातं तसं तसं कडक होऊन जातो होत. 10 नंतरचा ऊन एकदम कडक पडतो, 10च्या अगोदर कोवळा ऊन असतो. तर गपचूप आपल्या वाटेला जाणार असं खाली खाली. तर खाली आमचं गाव आहे आणि वरच्या बाजूला सीमा आहे, म्हणजे सीमारेषेच्या पलीकडे दुसरा गाव चालू होतो. तर दुसऱ्या गावाला लगेच घरा नाही आहेत, थोडा रानच आहे असा. त्यानंतर आतमध्ये घरात तिकडं मालदोली गावा बाजूला. आणि इकडं आता आमची गुरा चरतायत. तर बाबा चार घेऊन घरात गेलं. आणि त्यांची गुरा मगाशी दाखवली ना तुम्हाला, पांढरी घाटी बैल आणि एक गावठी बैल होता कालावाला, तो ती त्यांची गुरा होती. हे आपली गुरा इकडे चरतायत. आता हळूहळू हळूहळू असं चरत चरत पुढं जातील आणि त्यानंतर पोटा भरली ना का बरोबर आपल्या वाड्याकडे जातील ती.
व्हिडिओ आहे. <laughs> तर बैल धावत येते, बघितला हा? हा कसा धावत येते, खाल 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 खाल. घुंगरा बांधली नाहीत ना. तर मागे तर पांढरा बैल होता ना, घाटी बैल, तर डुराकतात, म्हणजे बैल एकामेकांना बघून असं वरडतात, डुराकतात. आणि तो बघा मागं बघतोय, तो झूम करून दाखवता. बैल डुराकतात म्हणजे कसं आहे, तो झोंबी करायला असं अंगावर येतात हो, डुराकतात म्हणजे. तर हे यांच्यात यांच्यात भांडण चालू आहे. कसं धावत येतात. हा बघा, हा कसं डुराकतं म्हणजे ये. हा आलो. पोटा भरपूर भरली त्यांची. हे, हे. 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 हाय, तुझं काय? ए चल चल, तुझं हे, हे, हे. तुझं काय लगेच चल. हे तुझे हे मारीन असा. हल. आहे बघ इकडं जो नुसता. हे इंडिया हट हट, खाली चर गपचूप, नाही तर असा वलटीन ना तुला. हे तुझा आहे जो असा वाजवीन ना टाकीन झो कानपाड फोडून तुझा शाप. हत हत, देव देव मुस्काटात देव तुझ्या, देव मुस्काटात. तर बाबांना बैल काय दबत नाहीत नुसतीच हो. पोटा भरल्यावर ते बैल नुसतं तर उदलत जातात, म्हणजे नांगराला पण मस्त चालतात. आता कसे रग आहे ना बैलांच्यात. हा बघा इकडं बारका पाडा आहे कोणाचा तरी, तर आई बांधूनच गेले वाटतं. हा बघा. कोणाचा आहे तो वाडा? अशोक अशोक. कसा अंगावर गेला लगेच. झुजतात काय बैल नाही असं? हा हे चल चल चल, हाय हाय हाय, चल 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 चल. मित्रांनो एक भेटले तुम्हाला दाखवत आहे बघा, ही शेवणीची बी, ही शेवणीची बी आहे. इकडे शेवणीचे झाड असेल, कुठे गेला असेल इथं. शेवणीचीच बी आहे काय? नाही हो, शेवणीची नाही, ही वेगळी कसली तरी बी आहे. पण हा शेवणीच्या बियांचं कसं असतं, गुरं खातात. अबा का कसा पळाला, अबा कसा पळाला, अरे माझा मालक गेलं कुठे? हा कसा पळाला.
तर शेवणीच्या बियाचा कसा असतो, गुरा खातात आणि त्यानंतर जी बी खाऊन खाली टाकतात ती नंतरला फोडायची आणि मग सूर्यफुलांच्या जसं बिया असतात ना तशा बिया येतात, मग ते आम्ही खातो. तर या बाजूला आपल्या गुरा चालू आहेत आणि कुठलीशी गाडी गेली काय माहीत नाही. आता घराकडे जातील. Hello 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 hello. चला तर अशा प्रकारे आपली बैल गेली आहे, जातात घरात, जातील आता वाड्यात. Hello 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 hello. तर कुठं आतमध्ये घुसला होता? हां, काल्यानं पाणी पियाला ह्याचा बाकी आहे. काली पिया तिकडे वरती बालड्या नेऊन ठेवल्यात मागच्या दाराला जाताना. हां तेच थांबवतात इथं, पितील ना व्हायसा व्हायसा. हो आता वली चार खातात तरी पण सोक लागतो. हा ऊन पडतंय म्हणून बरोबर, नाही तर गुरा जास्त पाणी पित नाही चार खाल्ल्यावर. हा आमचा गांगरे गाव मस्त सुंदर असा. हा व्ह्यू खतरनाक एकदम भारी वाटतो, एकदम मोकळा मोकळा. आणि समोर डोंगर आहे, तो पण गांगरे गावच आहे. म्हणजे पोसऱ्यात आमच्या हो पोसऱ्यात आमच्या सपाट आहे, मालरान आहे पूर्ण, म्हणजे सगळीकडे सपाट आहे. डोंगराळ भाग कमी आहे आणि गांगरेत उलट आहे थोडा. गांगरेत आमच्या म्हणजे आमच्याच गांगरेत <laughs> पोसरा पण आमचाच आहे, गांगरे पण आमचाच आहे. बाजूबाजूलाच गाव आहे, मध्ये फक्त एक दोनोली गाव आहे आणि त्याच्या पलीकडं आमचा पोसरा गाव, इकडं अलीकडं गांगरे गाव. तर गांगरे गावात सगळी डोंगराळ भाग आहेत, मस्त सुंदर असा. आणि ऊन पण लागतो पण एवढा नाही, झाडा बिडा आहेत बाजूला. तसं पोसऱ्यात नाही, आमच्या पोसऱ्यात जन्माचा माळ आहे आणि जन्माच ऊन लागतं ज्या खतरनाक. तर बाबा बोलून फटका मारली बाबांनी जाऊ चाल घरात वाजलं किती, आता भात जोडायला पण जायचं आहे आणि ती भात जोडायची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल येईल लवकर, तुम्ही नक्की बघा. अशा प्रकारे आमच्या बैलांची एंट्री झालेली आहे, एकदम रॉयल एंट्री झालेली आहे, दर्जेदार एंट्री झालेली आहे. <laughs> परवा मॅचा होत्या तिकडं, काय अँकर होता ना, म्हणजे अँकर तो काय कॉमेंट्रीवाला, दर्जेदार बॉलर दर्जेदार बॉलर करत होता ना. हे इकडं पाणी आहे बघ. Low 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 low. नको, चला चला व्हा पुढं, चल. हो हो लो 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 low पाणी बघ.
तर मगाशी तुम्हाला सांगायचं राहिला, हा जो ह्यानी गळ्यात घातला नाही ना दांडका, त्याला म्हणतात लोंढा. तर हा आमचा जो बैल आहे, हा पिंट्या आहे, तो पलतो ना, तर मग बाबांनी यांच्या गळ्यात लोंढा बांधली ना, म्हणजे कसा त्याचं धावाय जमत नाही पटकन. आणि ह्याच्या नाही बांधली आणि ह्याच्या पण बांधायचं, पण हा जरा आता कमी पडायला लागला आहे, त्यामुळे ह्याच्या नाही बांधत. पण जो आपला पिंट्या आहे ना त्याच्या बांधतात लोंढा. हो ह्याचाच हो मोर हो.
दात फुगले.
मग तरी आता लवकर आलेला भात जोडायला जायचं ना,
लवकर नाही पण पोट चांगला भात.
पोट भरतात का खातात झालं माझा.
अर्ध्या तरी घालून दे म्हणून बघितली. असे असे घालून दे, अर्धी अर्धी घालून. बाकीचे बघितली.
चल. हां हां हां, कार्यक्रम कार्यक्रम चालू आहे, चला.
ते मला आवडत नाही.
ऐसो मी पडला. जातील ना वळ वाटण. जोडा बांधत असेल ना आता हे.
काय माहिती काय करते बघू दे, काय माहिती इकडे.
चला मी पण आला, तोंड होता नाही आता. हो बोचो का दाखवतो माहिती आहे, चल असा हो असा.
कसं
तर मंडळीनो बैल चरून झालेत. <clears throat> आपला सकाळी नॉर्मल आपला ब्लॉग एवढा काय खास असा म्हणलं म्हणजे आपल्या गावचा आपला आहे ना आपला, मग गावाला आलाय जरासा, मी पण गेला, तुम्हाला पण दाखवला बैल कसं चालतात आणि कसं काय. भरपूर दिवसांनी येतो ना आता बैल म्हटलंय ना मी, नाही कोणाचं नसतं जास्त बैल, त्यामुळं आपलं आहेत जायचं चरवायला जायचं घेऊन थोडा. आता एक दिवस उद्या जाणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक नक्की करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन आहे ना, त्यावर क्लिक करा आणि घंटी दाबा. घंटी म्हणजे सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. तर चला, बाकीचे व्हिडिओ येतील त्या पण नक्की बघा.